आज निघालोय ट्रिपला. आज आमची फॅमिली सोबत सेकंड ट्रिप आणि मागे बाल्कनी सगळे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning, good night.
तर आज आम्ही एका नवीन अशा स्पॉटवर जाणार आहे, त्याला मिनी काश्मीर म्हणतात. तर तिथं गेल्यानंतर आपण बघणारच आहे की स्पॉट कसा आहे. तर आता निघालोय आम्ही, गाडीत बसलेलो आहे सगळे. दोन गाड्या आहे आमच्या, दोन गाड्या आहे, एक गाडी पुढे आहे, एक गाडी मागे आहे. आणि आम्ही आता अशा स्पॉटला जाणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तो स्पॉट बघायलाच मिळेल आणि आपल्या एकदम जवळ आहे नाशिकपासून. त्यांच्या मागे आम्ही चाललोय. करण्यासाठी एका ठिकाणी थांबलो, सगळ्यांना भूक लागलेली होती आणि म्हणून आता इथे आम्ही मागितलंय वडा रस्सा, डोसा, सगळे तुटून पडलेले असे. तिकडनं का असा
पोट भरून खाऊन घे.
व्हिडिओ घ्या असा.
डायरेक्ट दोन वाजता जेवायला आता. तुम्ही नाही मला मामा.
काय डाउनलोड करताय? दोनशे एम बी झालं, संपलं.
झालेला आहे भरपेट. आता जेवण दिलं नाही तरी चालेल.
गरम तर होता ना.
आणि सकाळचे वाजलेले नऊ.
बाबा म्हणे जेवायला.
त्र्यंबकेश्वर च्या पुढे आलो. त्र्यंबकेश्वरला खूपच गर्दी होती, कारण आता उद्या शेवटचा श्रावण सोमवार असेल. आणि आता आम्ही निघालोय त्र्यंबकच्या पुढे आणि निसर्ग जर बघाल तर खूपच छान, ढग पूर्ण खाली आलेले आहेत.
मी केव्हा बीचला गेलो होतो ना तेव्हा.
तर आम्ही एका स्पॉटला थांबलेलो आहे. इथे धबधबा वाहतो, पण धबधबा नाही वाहते आता, पाऊस नसेल.
पण घाण नको मग.
आणि इथे ढग उतरले असे.
घाण पाणी देणे पटला म्हण.
कुठे?
केव्हा बीच.
केवढा बीचला.
आमच्या तुमच्यापेक्षा भारी गप्पा आहे.
हा <laughs> काय सांग,
काय नवरा मला सोबत नाही का गप्पा मारायला?
ते आठवड्यात असं.
इथं आंघोळ करून चला रिटर्न.
आठवड्यातून भेटतो.
वगैरे घेतले आणि निघालोय आता पुढच्या स्पॉटला. आणि तुम्हाला नक्की हा स्पॉट आवडणार आहे. ए, चुप.
पाणी दे का तिथं मला? पाणी प्यायचं दे का?
ए, माझी पर्स.
काय काय आमच्या दाजींना तिकडंच पाठवून दिलं, तू आली इकडं.
हा ना.
आमच्या दाजींना तिकडं पाठवून दिलं.
मामांना गप्पा मारायला.
तरी हिला करमत नाही आत्याला, म्हणून ते आमच्या गाडीत येते. <laughs> चिल्ड्रन्स गाडीमध्ये येते त्या.
भेटलं का? नाही नाही.
घे कंक अरे बस
बाबा सुधरली ना दीदीकडं.
सगळे आले का रे?
घे बस.
थांबा दादा तिथे.
माझी लीना आलो आलो आलो.
आले का?
माझी दीदीकडे बसू दे ना.
नाही रे, पोरी काय उचललं नाही.
जाऊ दे
माझी
तर आता आम्ही निघालो पुढच्या स्पॉटला. तुम्हाला तो
दिदा ठेव,
बॅग मध्ये.
स्पॉट नक्की आवडेल, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
धर बॅग मध्ये ठेव, धर लक्ष.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. चला आपण निघूया पुढच्या स्पॉटकडे.
चॅनल संपायच्या आधी सबस्क्राईब करायचं असतं आणि लाईक बी.
आता आलोय हिरडपाडा. रस्त्यात आम्हाला हिरडपाडा लागलं आणि म्हणून हिरडपाडा आम्ही धबधबा बघण्यासाठी आलोय. आली पाहते ना कसा आहे, नाही तुमचा बेतच पाहते.
आगे एकदम सुपर आहे, सुपर.
बघू बघू.
मागच्या वर्षी आलो होता सप्टेंबर मध्ये.
कधी दीप दीपावलीच्या तेव्हा आलो होतो.
हा
पटला का?
पण एवढा नाही खास.
हा
एवढं नाही खास. पाणी कमी आहे ना त्याला, पाणी जास्त राहिलं.
खाली उतरून जात असतील लोक आहे ना.
ते
हा
ते तुम्हाला जायचंय का?
हा का
चांगलं आहे पण छान आहे, भरपूर उंची आहे त्याला, माहिती आहे का?
हो, किती बघ.
हा दुगारवाडी सारखं
पाऊस कमी आहे ना.
तुझा एक व्हिडिओ बनल ना.
मी उतरून जाणार होतो इकडनं, पण काय जमला नाही.
कुठून जागा आहे जायला खाली?
इकडनं जाणार होतो उतरून आम्ही.
झाला का ते खाऊन?
नाही.
तिलाही दे ना एक बाईट, बघू बरं कसं लागतं श्रीखंड.
मला
हम्म लक्षूचं फेवरेट श्रीखंड.
हे कोणाला?
एकच एकच. काय तोडताय
वरती जाऊन फोटो.
काय काय म्हणताय?
वऱ्या? हे काय गोयचा?
गोयची ना त्याला, गोयची कशी राहते माहिती का? थांबा तुम्ही.
इथं आम्हाला गोयचे दिसले. बाई बाई दाखव ना गोयचे.
इकडची सांगू राहिली.
हा इथं आम्हाला गोयच्याचं झाड मिळालं.
थांब रुमाल बा. गोयचं नाही ग, वरा.
वर्रा, ठीक आहे. कोणी गोयचं म्हणतं, कोणी वर्रा. आणि तुम्ही काय म्हणता ते कमेंट्स मध्ये सांगा.
गोयची वेगळी राहते.
हे असे पानं येतात बघा त्याला. हे हे झाड आहे आणि हे त्याचं कंद आहे, फळ फळ फळ.
ए, इथून बी पानं तोडले तरी चालते ना. नाही तोडू का?
याचं काय करता ग भाजी?
पण कवळे पाहिजे. भाजी बटाटे सारखी भाजी करायची. नाही वाटते ते सगळ्यांनी बरोबर. लयच बारीक बारीक होते ना. आणि इकडे पाहिजे कवळे.
हा पहिला स्पॉट आहे. नाश्ता करून आला तर आम्ही डायरेक्ट हिरडपाडा वॉटरफॉलवर आलेलो आहे. आणि हा असा वरतून बघता येतो वॉटरफॉल.
ए पापड बनवले ते.
तो बघण्यासाठी इथे एक हे पण दिलेलं आहे जिना. वरती टॉपला जाऊन बघता येतं. आता काही जण वरती जाऊन बघताय आणि आम्ही खाली थांबलोय. आणि काही जण <laughs> काहीतरी तो
का ते सुकर तिचा
<laughs> नाही का?
काय चालू आहे ग तुमचं?
ते काहीतरी बघताय वनस्पती,
काय बघताय?
वनस्पती झाड.
हम्म. डोंगराला लाकडं तोडायला जायचं ना. गंगोती
तर जिथे आम्ही थांबलो तिथं असं जंगल आहे. तर आम्ही ज्या स्पॉटवर येणार होतो त्या स्पॉटवर आम्ही पोचलेलो आहोत. थोड्याच वेळात तो स्पॉट मी तुम्हाला दाखवणार आहे. ही एक नवीन मेंबर आमच्या फॅमिलीत वाढलेली <laughs> ट्रिपमध्ये, फॅमिलीत पहिल्यांदाच आहे. वस्तू बनवून ठेवलेल्या आहे. आणि आम्हाला तिकडं ए हे काय छान आहे पाय ना, पावरी वाजवणारा किती छान आहे. चला नंतर पाहू आम्ही.
कप कप
तर आम्ही ज्या प्लेसवर येणार आहोत ते आहे हे मिनी काश्मीर दुधनी सिल्वासाला आलोय आम्ही.
मम्मी बघा
आणि हे दुधनी सिल्वासा पॉइंट जे आहेत तर श्री श्रीनगर म्हणजे काश्मीरला जसं दल लेक आहे सेम तसंच बोटिंग वगैरे सजवलेले आहेत.
मम्मी ते ते इकडे इकडे इकडे. मला माहितच असेल आता आलेलं बोटिंग करायला. केवढी छान बोटिंग असेल पाहू इकडे बघ रे.
डक पण आहे इथं.
डक कुठून झाला आता सगळे बघा.
शिकारा नौका दर तीस मिनिट, तीस मिनिटसाठी फोर हंड्रेड तिकीट आहे. थांब रे लक्ष. तर अशा या बोटिंग सजवलेल्या असतात आणि प्रति पर पर्सन फोर हंड्रेड तिकीट आहे. थर्टी मिनिट्स आपल्याला <laughs> फिरवतात. आणि या मोहितला लय हसायला येतं. हे आहेत मामा, ताऊ, गुड्डू
मम्मी पाणी मम्मी.
किंवा आपल्याला त्या ऐ, चल ना,
का बरं का?
त्याला ज्यूस पाहिजे, आल्यावर देते ना.
आपण आल्यावर तो
तर आता आम्ही चाललोय बोटीत बसण्यासाठी.
आणि माझी मम्मी खूप घाण दिसते.
<laughs> तुला ज्यूस घेऊन देणार आहे ना मी लक्षात. कोणत्या बोट मध्ये बसायचं सांग बर.
<laughs>
सिक्स्टीन.
चल रे
बस बस.
याला घे.
बस.
अरे चल ना.
ए मम्मी पण आहे ना. बस उतर, बस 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 पटकन जल्दी पकड के त्याला.
एक एक्स्ट्रा जॅकेट नाही का अजून?
नको, तू डुबणार नाही.
Oh my God.
ते कसं लावता?
लक्षला आता मी सेफ्टी जॅकेट धर ग दीदी.
दीदी, मला लावून दे ग. नाही, मला नाही लाव.
नाही घालून घे.
बुडून जाशील.
काय नाही, मोठी झाला बस बाय.
धर पटकन धर.
चालू आहे का? अय, चालू आहे.
हा
इकडे काय
बुडले तर मला वाचवून घ्या.
इकडे काय ते मग बघतात, मग आपल्याला काय कसं नाही बरोबर असं म्हणून.
राजेश ताई तू जाय रे लक्ष मध्ये बस जा, दीदीच्या मध्ये बस जा ना.
पाणीला हात लावला. खाली बघ.
अरे यार, मम्मी त्यांच्याकडे सर्व चष्मे.
इकडे पा सगळेजण. अरे तर आम्ही सगळे इकडे छोटे पोरं आणि मी इकडे बसलेलो आहे.
ऐ, देवा, देवा, पाणी
तीन बोटिंग आहे ना आपल्या? आमच्या तीन बोटिंग आहे.
का बरं?
आपल्या दोन बोटिंग कुठे गेल्या रे?
ते बाकी त्याची संगती राहतो किती मारत मी असं नाही मारत तरी व्हायची संगती आहे.
ओय लक्षला मजा येते का बाबा?
ते तिकडे आपले वाट बघून
हा,
मजा येते रे लक्षला.
पण ज्यूस पिता पिता जास्त मजा.
अरे ज्यूस भाई.
ते हवा येते ना, तर बोट अशी ठेवली तर तिकडे जाते, मग आपल्याला खेचायला लागते इकडे इकडे.
ओ अभी पीछे रह गए हैं दो बोट और हम आगे निकल आए. हे माती आता पसरवली आहे ना?
हा, इकडची खणून तिकडे टाकली.
का बरं असं केलं?
हे ते गार्डन बनवायचे ते
अच्छा, नाही तिथं
तुमचं ते पूल झालं ते पुरण करायचे सर्व.
हा हा, कारण आम्ही अगोदर आलो होतो ना, तिथं माती नव्हती, ती पूर्ण भरलेलं.
हा,
तिथं सेल्फिश पॉइंट आहे बरं का, तिथं
ते दमण.
म्हणजे का
फ्रेम बनवलेली आहे असं दोन्ही हाताने धरलेले.
सेल्फी पॉइंट.
हा, ते दमणला करते ना तसं.
आम्ही पोहोचलेलो आहोत.
पण तुम्ही लेट पोहोचलेले आहात.
आम्ही इतके भारी भारी व्हिडिओ काढले.
आताशी एक बस आलेली आहे आमची. हाय हाय.
आम्ही
फोटो काढायचे बाकी.
ए, आमचा फोटो काढा रे, फोटो काढ ना ग. ही एक आमची बस आहे, एक बस पुढे गेली आहे.
सोबत सोबत राहू दे म्हणजे
हा
आणि कॅमेरा यायला पटवून दे माझ्याकडे मी.
कॅमेरावाला तिकडे गेला, आपला इकडे पाहिजे होता.
बरं का वैष्णवी?
उडा उडा.
हा,
लक्षी.
उडव ना लक्ष. वा, बस बस बस. झोप ना.
पैसे आत्या
काय
तिकडे बघ, ते फोटो काढा तिथं.
कशाला आवाज काढतो
पाडील तुला कमी. माझ्याकडे हात नाही आता मी काय करू?
मला जमेल हे?
मग?
नाही होणार ना?
काय त्याला किती ताकद लागती, जड, त्याला पाणी ढकलावं लागतं.
आपले जागा पण जास्ती बसायला आहे.
माझ्याकडे हात नाही.
ग्रिल पण उची आहे आपली बिल्डिंग पण.
माझ्याकडे हात
म्हशी यू म्हशी.
<laughs>
तुम्ही बसावं.
आता गेल्यावर ज्यूस पिऊ आपण.
तिकडे कसं मजा यावी.
आता इथं झोपून घे छान पैकी मस्त. कोणाला हसायला येतं रे?
तू इथं फिरायला आला का झोपायला आला?
झोपायला
उठ रे, झोप मग.
स्वतः झोप मी नाही अजून.
तू झोपायला आला ना?
तिथं लेटलो होतो फक्त. अजून काय?
मारण झालाय, आम्ही आता रिटर्नला निघालोय.
आम्हाला एकच राऊंड आहे.
येस, एकच
चालेल.
मान काय आता इथं इथंच बसाय.
हजार हजार राऊंड व्हायला पाहिजे नसते. अरे उठ ना, उठ.
दिवाळीत जास्त गर्दी राहत असेल का?
हा, दिवाळीवर होते. आता दोन तीन दिवस आता सुट्टी जा.
त्याच्यामुळे राहत असेल गर्दी.
खूप हॉरर मूवी. त्याच्यात एक क्लाउन राहतो भूताचा पण तो ना सगळ्या बच्च्याला
चला आता आपण आपल्या स्टॉपवर पोहोचणार आहे. लक्षू
करून घेतो.
ख्याक ख्याक ख्याक.
खचारा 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 खचारा.
का हो ते लायन सफारी डेअर सफारी कुठं लागेल आता?
ते खानवेलचे पुढं पुढं सा खानवेल सेलवासची मधीच आहे ते रोडवरच आहे.
खांडवेलच्या दोघं जवळच आहेत ना ते.
हा खानवेल.
अजून काय काय पाहण्यासारखं का हो?
हा
अजून काय बघण्यासारखं?
मग आता काय नक्षत्र गार्डन आहे तिकडं, स्वामीनारायण मंदिर आहे सगळं तिकडं सिल्वासा बटरफ्लाय.
हा
रिक्षा
थांब रे, स्टॉप लागलं आपलं. चला बाबा, ते तिकडं ताळच द्यायला लागले फार.
नाही
<laughs>
नाही नाही
अरे मी त्या जॅकेट घालूनच जायचा विचार करतो.
काढू रे लग
थांब रे पोरा, लक्षू थांब.
गेला लक्षवर.
काय खात होते?
काहीतरी खात होतो पण मला आठवत नाही आता.
<laughs>
सांगा पटकन त्याला.
मासे मासे रे.
मासे मासे काही पण आता ज्यूस घेऊन देईल.
हम्म.
असं कर बा, हे पाण्यात आहे बरं का, हे पाण्यात आम्हाला पण
चल.
दीदी कसं वाटलं मग?
एक एक खाता तिथं बसून.
<laughs> अरे पावसामुळे तरी गाद्या काढून टाकलेल्या त्यांनी, चटाया टाकलेल्या नाही, पूर्ण बोटच दिसत नाही डायरेक्ट, एवढी सजवलेली.
सजवलेलं राहते
हा तू तू काय खात होती? तुम्हाला नाही
पूर्ण गादी असते त्याच्यात टाकलेली.
आता सजवलेली राहिली का मग येऊया आपण.
दे रे लक्षला दे ना माझ्या. इथे झाडं दिसले का कुठेही तोडायच्या मागे लागतो. <laughs> आता इथे एक घरावर वेल पसरलाय, त्याच्यात तोडतय ती. <laughs> चलो नेक्स्ट स्पॉट. दुधनी बघितली आणि दुधनीचा तुम्हाला प्लेस आवडलाच असेल. खरं तर व्हिडिओमध्ये बघणं आणि प्रत्यक्षात येऊन बघणं याच्यात खूप फरक आहे. प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा याल तेव्हा त्याचा अनुभव घ्याल तर खूपच छान आहे. आता आम्ही चाललोय इथून लायन सफारी, म्हणजे इथून जवळच आहे लायन सफारी, डेअर सफारी आणि गार्डन, भरपूर प्लेस आहे. तर पहिले आम्ही लायन सफारीला, कारण ते पाच वाजेपर्यंतच असतं आणि नंतर तिकीट विक्री बंद असते, त्याची एंट्री देत नाही, म्हणून आम्ही अगोदरच जाणार आहे.
Deer safari.
Dare सफारीला पण जायचंय.
डिअरच्या पाळीला नाही जायचंय.
जायचंय ना
किती वाजता येईल आम्ही?
आता, लगेच चाललोय काय. इकडे सीएनजी ला वेटिंग अजिबातच नाही आहे, नाहीतर मग नाशिक सिटीमध्ये तर खूप वेटिंग असते, खूप मोठी लाईन असते.
चल,
आता इथे आम्हाला लगेच सीएनजी भरून मिळणार.
असं करायचं
गाडीची सीएनजी भरून झाली आहे आणि निघालोय आम्ही लायन सफारीकडे.
काय?
कोणती आहे आपली गाडी ही काही?
ही
हा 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 पण पुढच्या स्टॉप कडे.
मम्मी, एका जणाला पुढे घेता का तुम्ही?
हा? आता चार किलो आहे.
अडचण करता, पुढे घ्या.
आता चार म्हणजे शंभर
चल लक्ष पुढे,
रेवा
पंच्याहत्तर किलोमीटर
तू ये ना.
पुढं
नाही पण चार पाच
रेवा रेवा
इतकं मारामारी करत तुम्ही इथं दोघी बी.
रेवा चल पुढे, तू आजीकडे बस.
नाही नाही नाही, रेवाला गेला पुढे मग.
झालं ग.
हा चल.
चला वैशू, दहा किलोमीटर आहे बरं का इथून.
हो, दहा किलोमीटरवर आम्ही आता लायन सफारी पोहोचणार आहोत. आणि इकडचे रस्ते जर बघितले ना तर इतके सॉफ्ट आणि इतके मस्त आहेत, तर बस कधी
दोन वाजत आले.
या इकडं लक्षू शांत बसते तर
काहींना भूक लागलेली आहे, <laughs> सारखं भूक भूक चालू आहे. आम्ही ना सकाळी वडा रस्सा खाल्ला आणि यांनी काही नाही, फक्त डोसे खाल्ले, त्याच्यामुळे यांना भूक लागली आणि आम्हाला भूक नाही लागली.
वसना लाईन सफारी
<laughs> मला तर अजून नाही लागली. आणि इकडचे रस्ते जर तुम्ही बघाल ना तर एकदम सॉफ्ट, एकदम मस्त, एकदम ड्रायव्हिंग करायला इतकी मजा येते. जर भावाची गाडी ऑटो गेअर असते तर मी पण ड्रायव्हिंग केली असती. माझ्या भाऊजाईला पण गाडी चालवता येते, इकडे अजून शिकतायत. <laughs>
इकडं
तर रस्ता दाखवते मी आता तू. तर काय रस्ता आहे बघितला का, काय सॉफ्ट, आणि इतकी गाडी पळतो भाऊ की आम्ही डायरेक्ट इकडून तिकडं, तिकडून इकडं.
दोन मिनिटं बंद करा आता.
ते आता जेवणाला राहू द्या ना.
झाकणाला सगळ्या जेवणाला ठेवायचं ना, आता काय करणार?
आता अरे. आता हे पिऊन घ्या ना.
आहे का अजून एक आहे का?
कंगवा आहे का?
चला लायन सफारी, डेअर सफारीला गेलो पण ते क्लोज आहे दोन ऑक्टोबर पर्यंत, काहीतरी काम चालू आहे बहुतेक, त्याच्यामुळे.
भाऊ, अजून एक बाटली आहे का?
की भीती वाटते मला, फार वाटते मला.
काय काय बघितलं तू? नाही ग, काय नाही होत.
अरे मी कशाशी नाही घाबरत बाय, मी अशी
हात धर घाल याचा, हात धर.
बम ये बराबर चल ना मागे मागे, घाबरू नको, मी आहे ना.
चल. हा
लहानशी कोण घाबरेल? गलीचा बच्चा बी नाही घाबरेल यार.
ते बघ लायन वरती दिसले का ग? अरे वा.
स्टार्टिंगलाच घाबरेल लहान शिटी.
तर हे आहे लायन सफारी आणि पंधरा जून ते दोन ऑक्टोबर पर्यंत बंद आहे. म्हणून मी सांगत काय होते, ऑक्टोबर मध्ये जाऊ, ऑक्टोबर तर असं असं आतमध्ये जावं लागतं आणि त्यांच्याच गाड्या असतात आणि त्या आपल्याला आतमध्ये जंगलात घेऊन जातात. चलो बाई लक्षू, सांगितलं ना मी. <laughs>
वार काय काय माहिती.
दोन ऑक्टोबर नंतर चालूच राहील मग.
ए, पुरी, नाही ना उभी.
काढा तुमचा. चला.
या. तुम्ही काय लागतात ये रे बच्चू.
कचरा टाकण्यासाठी असेल रे ते. चल.
पावडर
वीर नाही. चल.
मला पावडर.
अरे वीर नाही ते. कचरा कचरा.
बटरफ्लाय बंद.
बटरफ्लाय किती जातात दिवाळीनंतर बटरफ्लाय. Wild life protection.
त्याने ऑनलाईन टाकायला पाहिजे होतं मग, हाय ना?
तुम्ही पाहिलं पाहिजे ना.
असं ना असं टाकलं.
मी म्हटले होते ना याला बंद राहील असं, पण हे ऐकायलाच तयार नाही माझं कोणी.
हा, अरे आपलं आपल्याला माहितच आहे ना, ज्यांना माहित नाही त्यांना त्यांनी बघायचं.
तर अशा पद्धतीने आता दुसऱ्यांदा पोपट झाले, तिसऱ्यांदा पोपट झालेला आहे.
दुसऱ्यांदा पोपट होतोय. आमचे सगळे तोंड उतरलेले आणि आम्ही आता तसंच.
का बरं पहिल्यांदा काय झालं?
त्याच्यामुळे माझं ऐकत जायचं.
<laughs>
पहिल्यांदा काय होतं?
तर आम्ही इथे येऊन गेलेलो आहे अगोदर मागच्या मागच्या वर्षी दुधनी लेक lion safari, deer safari, पण तेव्हा आम्ही दिवाळीमध्ये आलो होतो.
आणि ते बघत
<laughs> आणि यांना मी म्हटले होते का कदाचित बंद असेल, नको जायला, पण ऐकले नाही आणि आलो आम्ही. आम्हाला फक्त एकच स्पॉट करता आला, दुधनी लेक. ते खेळणे आहेत.
ते आले नाही पुढं.
मी काय म्हणत होते तेव्हा ऐकलं नाही ना, ऐकतच नाही का.
त्या नाशिकच्या शहर म्हशी काय शहर
<laughs> गाईज ये मेरा नहीं सुनते हे. आम्ही निघतोय कारण जेवण वगैरे झालेलं नाही, काहींना खूप भूक लागलेली आहे. लायन सफारी तर बंद आहे, डिअर सफारी पण बंद आहे, पण आता रस्त्यात जे मिळेल आम्हाला म्हणजे धबधबा वगैरे जेवण जे मिळेल ते आम्ही अटेंड करणार आहे.
बस बस लक्ष जा.
यांना मी सांगत होती ऑक्टोबर मध्ये जाऊ, पण कोणी ऐकलं नाही. पण आता
नाही रे.
आवडलं ना मग बाहेरूनच एवढं छान आहे, तर मध्ये किती छान आहे
हा मस्त आहे, चांगलं आहे चांगलं आहे.
नीट बस नीट.
यो यो.
हिवाळ्यात. हा
हिवाळ्यात का रे?
नाही, तुम्ही बाहेर बसा, आम्ही करून देऊ.
मस्त वाटत होत का ग उलट
हा ना.
नाही नाही, बोटिंग नाही करायची.
बोटिंग काय बरे
हा, तुम्ही बाहेर बसा, आम्ही करून देऊ.
आज अटेंड करू,
रिटर्न धबधबा बघू आता एक.
हा, चालेल.
धबधब्यात आंघोळ वगैरे करू.
इकडं
दहा वीस किलोमीटर आलो पण आम्हाला एक पण हॉटेल मिळालं नाही. शेवटी आम्ही काय घेतले, मका.
लोक इकडे येणार नाही बरोबर आश्रम.
एका ठिकाणी फक्त उकडलेले मका मिळाला, बाकी समोसा नाही, वडापाव नाही, हॉटेल तर एक पण नाही. सगळे भुकेने असे हे झालेले व्याकुळ.
काय खायचं याला?
मका
देऊ ते नीट खा.
हे भाज्या आम्हाला भेटल्या आणि तिथे घेतात
चोर आले, चोर आले.
ए का कारले घ्यायला का ग?
सगळे कारले, काकडी.
आहेत आपल्याकडं.
हे बघ, हे आले बघ, हे बघ, हे आले.
हा?
हो माय गॉड, काय दिसलं ग?
डोळे आहेत का पण त्याला?
अगं छोटे नको घेऊ, काळे पडून जातील ते. चले चल चल, बस बस बस.
डोळे त्याला.
आज तर इतकं धुकं लागलंय आम्हाला जाताना, बाप रे, समोरचं काहीच दिसत नाही, इतकं धुकं आहे. बाप रे, <laughs> डोंगर सुद्धा दिसत नाही. माय गॉड, काय धुकं आहे. टोल आहे, चेक पोस्ट आहे ते. तर आता आम्ही ज्या भागात आलो इतकं धुकं आहे प्रचंड. आता थोडासा संध्याकाळचे ठीक आता किती वाजले? साडेपाच, सहा, साडेपाच वाजलेले आणि एकदम धुकं लागलेलं. काय किती धुकं आहे. तर आम्ही एका स्पॉटला थांबलो इथं आणि एकदम धुकं आहे दाट. यस, आलेलो आहे धुक्यामध्ये, लवकर निघायचा प्रयत्न चालू आहे.
याला तिची तर भाषा लयच भारी बापापेक्षा बी.
आम्हाला मॅगी शिजवायची आहे कारण अजूनही आमचं जेवण झालेलं नाहीये,
बाप तसा बेटा.
हम्म.
एक पण हॉटेल मिळालेलं नाहीये. तर सध्या आम्ही मक्कीवरच आहे, <laughs> चिप्स, मक्की वरच, बिस्किट्स वरच आहे.
येडी लोक येणार नाही. बिस्किट, चहा.
आम्ही ना कॅम्प स्टोव आणलेला आहे, कॅम्पिंग स्टोव आहे, मॅगी आहे, भांडे वगैरे आणलेले आहे, पण अशी जागाच मिळत नाहीये.
बाहेर पका दुखा दुखा आहे.
<laughs> तर आता इथे धुकं पण आहे, म्हणजे आम्ही डोंगराच्या एकदम टॉपला आलेलो आहे. मग आता हे घाट उतरून जाणार आहे आणि मग नंतर आम्ही मॅगीचा प्लॅन करणार आहे, कारण मुलांना सगळ्यांना भूक लागली.
वि- विचार बरं कुठंपर्यंत पोहोचले म्हणून. घाट उतरून गेले का?
इकडे मागे तर सगळे झोपलेले आहे. कंपनी लक्ष पण झोपलाय
लक्ष सुद्धा झोपलाय, फक्त मी त्यांच्या पाशी गाडी.
आणि बाहेर तर बघा आता एकदमच दाट धुके पसरलेले, एकदम दाट, म्हणजे काहीच दिसत नाही.
म्हणजे गाडीतून अजिबात पुढं काही दिसतच नाही.
ओ my गॉड. तोय आता घरी मॅगी राहिली, जेवण
आता इथं स्वयंपाक करू बरे मग.
नको.
हा, अरे इथं जेवण करू ना.
आणि आम्ही पोचलो घरी.
हा
आजचा Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग नाही
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
मग एवढंच स्वयंपाक होऊन जाईल.